1 एप्रिलपासून लागू होणार युनिफाईड पेन्शन योजना, या लोकांना मिळणार 50% पेन्शन हमी. मोदी सरकार 1 एप्रिल 2025पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्यासाठी नवीन पेन्शन योजना, युनिफाईड पेन्शन योजना लागू करणार आहे. या योजनेचा फायदा देशातील लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना होणार आहे. युनिफाईड पेन्शन योजना एक नवीन एकत्रित पेन्शन योजना आहे. या योजनेचा उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन सुरक्षा प्रदान करणे आहे. दिलेल्या माहितीनुसार ही योजना राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी तयार करण्यात आली आहे. त्यामुळे जर तुम्ही देखील केंद्रीय कर्मचारी असाल आणि राष्ट्रीय पेन्शन योजनेचा तपास सरकारने लाभ घेत असाल, तर तुम्ही देखील युनिफाईड पेन्शन योजना म्हणजेच UPS योजना निवडू शकता. मिळणार कर्मचाऱ्यांना पेन्शनची हमी. सरकारने दिलेल्या माहितीनुसार युनिफाईड पेन्शन योजनेत 25 वर्षे सेवा पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या 12 महिन्याच्या पगाराच्या सरासरीच्या 50% पेन्शन हमी मिळणार आहे. तर दुसरीकडे जर एखाद्या कर्मचाऱ्याने 10 वर्षापेक्षा जास्त सेवा पूर्ण केली असेल, तर त्याला दरमहा किमान 10,000 रुपये पेन्शन मिळणार. याचबरोबर कोणत्याही कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला शेवटच्या पेन्शन रकमेच्या 60% रक्कम पेन्शन म्हणून देण्यात येणार असल्याची माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. युनिफाईड पेन्शन योजना काम कधी कशी करते? केंद्र सरकारने 2004मध्ये ओल्ड पेन्शन योजना बंद करून राष्ट्रीय पेन्शन योजना सुरू केली होती. सुरुवातीला ही योजना फक्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी होती, मात्र 2009मध्ये ही योजना सर्व नागरिकांसाठी लागू करण्यात आली आहे. या अंतर्गत आता युनिफाईड पेन्शन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेत कर्मचाऱ्यांच्या पगारातून एक निश्चित रक्कम कापली जाते आणि ती बाजार आधारित गुंतवणूक योजनामध्ये गुंतवली जाते. निवृत्तीच्या वेळी 60% रक्कम एक रकमी मिळते, तर 40% रक्कम गुंतवावी लागते, जी दरमहा पेन्शनच्या स्वरूपात मिळते. तर दुसरीकडे जुनी पेन्शन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन योजनेवर पेन्शनच्या स्वरूपात कोणत्याही निश्चित रकमेची हमी नाही. या योजनांतर्गत दिली जाणारी पेन्शन शेअर बाजार आणि इतर गुंतवणुकीच्या कामगिरीवर आधारित असते.